Hadapsar vidhansabha मतदारसंघातील सात राजकीय पक्ष आणि संघटना मिळून एकत्र आलेली आरक्षणवादी आघाडी आणि धनगर संघटनेच्या वतीने अपक्ष उमेदवार गंगाधर बधे यांना जाहीर पाठिंबा दिल्याने मतदारसंघातील वातावरण बदलण्याची चर्चा रंगली आहे. राज्यातील आरक्षणवादी आघाडी या पक्षीय आणि सामाजिक संघटनेच्या प्लॅटफॉर्मचे अध्यक्ष प्रकाश अण्णा शेंडगे यांनी गंगाधर बधे यांना पत्र देऊन पाठिंबा असल्याचे जाहीर केले आहे. त्यासोबत संघटनेमध्ये असलेले सर्व सभासद, नागरिक, मतदार यांना गंगाधर बधे यांनाच निवडून देण्याचे आवाहन केले आहे. हडपसर मतदारसंघात प्रचाराची यंत्रणा अंतिम टप्प्यात असल्याने राजकीय उमेदवारांना कंटाळून मतदारसंघातील प्रत्येक समाजातील नागरिक अपक्ष उमेदवाराला पाठिंबा देताना दिसून येत आहे. अपक्ष उमेदवार गंगाधर बधे यांना वाढता प्रतिसाद पाहून O B C Bahujan Aghadi, Bahujan Republican Socialist Party, Janhit Lokshahi Party, Lokrajya Party, O B C N T Party, Muslim Seva Sangh आणि सर्व पक्षांचे आणि संघटनांच्या आरक्षणवादी आघाडीच्या वतीने हडपसर vidhansabha मतदारसंघातील गंगाधर बधे यांना बिनशर्त पाठिंबा जाहीर केला आहे. एवढ्या मोठ्या संघटनेने आणि छोट्या छोट्या पक्षांनी पाठिंबा दिला असल्यामुळे गंगाधर बधे यांच्या विजयाच्या शर्यतीसाठी मोठी वाढ झाली आहे. दुसरीकडे धनगर समाजाचे Maharashtra चे युवा नेते घनश्याम बापू हाके यांनी सुद्धा अपक्ष उमेदवार गंगाधर बधे यांना जाहीर पाठिंबा देऊन संपूर्ण धनगर समाजाने पाठिंबा दिला असल्याचे हाके यांनी जाहीर केले आहे. हडपसर मतदारसंघामध्ये प्रकाश अण्णा शेंडगे आणि घनश्याम बापू हाके यांना मानणारा मोठा वर्ग आहे. हडपसर मतदारसंघातील पारंपरिक राजकीय नेत्यांनी दिलेल्या आश्वासनाला कंटाळून शेंडगे आणि हाके यांनी अपक्ष उमेदवाराला निवडून आणण्याकरिता कंबर कसली आहे. राज्याचे आरक्षणवादी संघटनेने अध्यक्ष प्रकाश अण्णा शेंडगे यांनी सांगितले, हडपसर vidhansabha मतदारसंघातील तीनही राजकीय पक्षाच्या नेत्यांनी विकास केला नाही, केवळ आश्वासन देऊन मतदारांची दिशाभूल केली आहे. मागील पंचवीस वर्षांपासून मतदारसंघामध्ये तेच प्रश्न समोर येत आहेत, तेच प्रश्न सोडवणार असे आश्वासन देऊन मतदारांना पुन्हा दिशाभूल करत आहे. मतदार आता जागा झाला असून त्यांनी पारंपरिक राजकीय पक्षांना मतदान न करता अपक्ष उमेदवार गंगाधर बधे विजयी करा. ही संधी चुकली तर पुन्हा आपल्या वाटेला त्याच समस्या येणार आहेत.